दोनच झाले आपले यावर्षी.
दोनच झाले.
तुम्ही लय भीत भीत केलं समजा.
लय.
सुरुवात सुरुवातीला
म्हणजे यानं यानं काय केलं माहित आहे का? हे नवीन पद्धत, हे शिवा देते बाबा, म्हणून मला त्यानं काय सांगितलं, म्हणे यायला घेऊन या म्हणे शेतात म्हण.
हा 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 म्हणजे व- यांचं समजा वडिलाच्या भीतीने यानं लावून लावलं समजा, जरी अंतर कमी
हा,
कसं असते, आम्ही
लावलं, हे हे अंतर नाही का चार सहा जर असतं ना लय प्लॉट चांगला राहिला असता.
चार
आणखी हा
आणि त्यात तुम्ही जे नियोजन आहे ते व्यवस्थित नाही केलं.
सहा पाहिजे
याला आतापर्यंत कमीत कमी तीन खतं व्हायला पाहिजे, तीन ते चार.
याला.
हम्म. आता आपल्याला आपण काय पहा, आता या चार पाच वर्षामध्ये काय व्हायला आपल्या शेतामध्ये किंवा इतर शेतकरी बोंड भरपूर लागायले कापसाला, पण बोंड फुटत नाहीत, ज्याला आपण बोंडसड म्हणतो. पण कृषी विद्यापीठ त्याला काय म्हणते, बोंडअळी म्हणते.
बोंड
किंवा आपलं जे काही दुकानातून औषध देतो की आपण किंवा आणतो, आपल्याला जास्तीत जास्त बोंडअळीचं औषध देते समजा.
बोंड हो.
आता बघा याच्यात हे जे बोंड आपल्याला दिसायले समजा, आता तुम्ही जर जवळ आल्यानंतर आपल्याला याच्यामध्ये कुठूनही समजा आळी मधात गेली याचं दिसते का कुठूनही?
नाही, काहीच
सदर नाही,
कुठून कुठून दिसत क्षेत्र नाही ना.
काहीच नाही.
पण आता याला जेव्हा आपण फोडतो समजा, जसं की आम्ही दहा चार वर्षापासून शेतकऱ्यांना सांगालो की मुख्य रोग आहे बोंडसड आहे, नंतर हे सडते, नंतर आळी येते.
आळी.
आणि आता जे आळी आपल्याला दिसते ते नॉन बीटीवर राहते. याच्यामध्ये नॉन बीटी कापसामध्ये मिक्स करते. तर जसं की काही ठिकाणी आपल्याला आळी दिसते, ते नॉन बीटी झाड आहे.
काहीच नाही.
आता जर आळी आहे समजा, तर मग आळीनं पानं सुद्धा खायला पाहिजे, तर पण आळी पानं खात नाही, कारण याच्यामध्ये जी स्वच्छता असते की नाही, त्याच्यामध्ये प्रोटीन आहे. प्रोटीन असल्यामुळे काय होते, आळीनं जर याला डंग मारला किंवा पानं खाण्यास कातरण्यास सुरुवात केली तर ते प्रोटीन राहते, खाल्ल्यानंतर ऑटोमॅटिक उपाशी राहून मरून जाते. पण आपल्याला हे माहिती कोणी देत नाही की आपण हे जे नॉन बीटी टाकतो, नॉन बीटीमध्ये कुठं कुठं आळी दिसते आपल्याला फुलामध्ये, तर ते सुरुवातीला येते. आणि याच्या याच्यामध्ये जे आळी येते नऊ दिवसाच्या नंतर येते बीटीमध्ये.
नऊ नव्वद दिवस
पण आता हे जे बोंड आहे बघा, आता इकडे अलीकडे काय काम, आता हे आपण वरून आपल्याला क्लीन दिसते, पण आता हे बघा हे मध्ये सडले सडलं काय हा सडून गेलं.
सोडून गेलं.
आता हे आंतरबाह्य बोंडसड दोन प्रकारच्या राहतात, आंतरबाह्य आणि बाहेरील बोंड.
वरून तर काहीच नाही.
बाहेरील बोंडसड म्हणजे जसं की पाणी लय झालं आपल्या शेतामध्ये, खाली वापसा नाही गेला किंवा मग खाली सूर्यप्रकाश नाही मिळाला, त्या ठिकाणी जे बाहेरून बोंड सडते ते वेगळं, पण हे आतून सडते. आता याच्यामध्ये चार पाच दिवसात तुम्हाला आळी बघायला मिळते आणि हे एक साईड किडील निघते, जसं आपण कापूस वेचायला जातो, हे बोंडसड आहे समजा.
हो हो
हा रोग आपण कुठेही पाहत नाही. या रोगाचा प्रादुर्भाव काळ्या जमिनीमध्ये अधिक येते, जिथं काळी जमीन आहे की नाही, पाण्यात निचरा होत नाही किंवा पोळ्यानंतर
हो हो
त्यामुळे हे पहा,
पाऊस पडला किंवा आपण पाणी दिलं तर अशा ठिकाणी याचा रोग प्रादुर्भाव शंभर टक्के येते समजा.
हो.
तर महत्वाचा हे रोग कंट्रोल करणे, याच्यासाठी ब्लू कॉपर तीस ग्रॅम आणि टेप्टोसायक्लिन तीन ग्रॅम, किंवा मग अधिक रोग असेल तर कस्टोडिया पंचवीस एम एल घ्यायचं शेवटच्या फवारणीमध्ये, पाचव्या सहाव्या फवारणीमध्ये. तर हे आपल्याला याच्यावर कंट्रोल करणं महत्वाचं आहे. हे जसं कंट्रोल झालं, जसं की आपल्या पद्धतीमध्ये बोंड भरपूर लागतात, आमच्या शेतामध्ये आलं तर चार पाच माणसं एक झाड मोजणार नाही एवढे बोंड लागतात, पण ते बोंड फुटणं महत्वाचं आहे. ते जेवढे बोंड लागले तेवढे फुटले तुम्ही एकरी पंचवीस तीस क्विंटल सहज घेऊ शकता. आणि या रोगावर संशोधन नाही सांगत आपल्याला कोणीच, आपल्याला सांगतात बोंड आळी मारा.
बोंडाळी बस.
याच्यात तुम्ही आता आळी दिसाली का तुम्हाला प्लॉटमध्ये?
कुठंच नाही ना प्लॉटमध्ये आळी नाही, पण बोंडामध्ये तर
हा हा बोंड सड आता सडल्यानंतर आळी येते शेवटी.
आळी आहे.
आता जे आळी आहे ते नॉन बीटी मध्ये आहे, पण आपले शेतकरी आपला विरोध करतात, आपला आपली काय कंपनी आहे, तर आपला दृष्टिकोन एकच आहे की याच्यावर संशोधन व्हायला पाहिजे. या रोगाचं संशोधन झालं तर लवकर हे होते. आणि राहिला प्रश्न जे काय आपल्याला सांगते तर आळी येते, आळी पतंग म्हणजे आहे समजा, पतंग येते, पतंग अंडी टाकते. आता बघा याच्यामध्ये सांगण्याचं तात्पर्य, आता हे पांढरं फुल आहे समजा, हे सुरुवातीला काय करते, आपल्याला सांगितलं होतं विद्यापीठाकडून आणि जे लोकतज्ञ आहेत त्यांच्याकडून काय सांगतात की या पांढऱ्या फुलामध्ये आळी पतंग आला आणि अंडी टाकली, अंडी टाकल्यानंतर आळीचं रूपांतर झालं. आता या पांढऱ्यापासून हे असं गर्द जे फुल आहे याचा कालावधी आहे चार ते पाच दिवसाचा. आता आळीचं जर आयुष्य आपण विद्यापीठाला विचारलं ते सांगते पंचवीस ते तीस दिवस आळीचं आयुष्य. आता तीस दिवस आपण पकडू, गृहीत धरू की आळीचं आयुष्य तीस दिवस आहे. आता तीस दिवसामध्ये पाच दिवस गेले आळीचे, राहिले किती?
पंचवीस.
पंचवीस दिवस. आता पंचवीस दिवसानंतर हे बारीक बोंड समजा आपण जे महत्वाचं आहे की सुरुवातीला पंचवीस दिवस गेले राहिले समजा आळीचे.
हो.
आता याच्यामध्ये आपलं विद्यापीठ काय म्हणते की हे बारीक बोंड आहे, याच्यामध्ये मधात जाते आणि मधात गेल्यानंतर ते लालीनं तिच्या ते छत्र झाकून घेते, आपण मान्य करू ते पण. आता हे बारीक बोंड आहे आणि हे मोठं बोंड आहे समजा, तर या बारीक बोंडातून या बारीक बोंडात आळी गेली. आता आण-, आणखीन महत्वाचा विषय आहे की याचं जे मुख्य खा-, खाद्य आहे आळीचं, हे जे आहे याच्यामधले जे गर असते सरकीमध्ये, म्हणजे याच्या सरकी तयार होईल आणि त्यामध्ये जे गर तयार होईल ती आळी खाते. आता या बारीक बोंडापासून हे सरकी या बोंडामध्ये तयार व्हायला किती दिवस लागायले?
म्हणजे कमीत कमी पंचवीस दिवस लागायला समजा.
हा, कमीत कमी जे चाळीस बेचाळीस दिवस लागते.
हो.
हा हा तर आता या बारीक बोंडापासून या बोंडात जा, ज-, समजा तयार व्हायला आणि जर सरकी तयार व्हायला त्याचं अन्न तयार व्हायला लागायला तीस, आपण कमीत कमी तीस पस्तीस दिवस पकडूया, पंचवीस दिवस पकडू, दहा दिवस पकडूया, दहा दिवस पकडू आपण.
हो, चाळीस बेचाळीस. हो. पंचवीस दिवस. हो हो.
आता याच्यामध्ये आळी गेली बारीक बोंडामध्ये आणि याच्यात दहा दिवसात याच्यात सरकी तयार होईल, तर दहा दिवस काय खाते मग आळी मधात?
दहा दिवस खायला तिला आता याच्यातलंच थोडंसं काही अन्नद्रव्य नाही.
अन-, अन्नद्रव्यात नाही ना तिला, तिचं मुख्य खाद्य सरकी आहे ना, सरकीतला गर आहे, दुसरं काय आहे, दुसरं काहीच खात नाही ना.
खाद्य सर्व हा. काही
आणि अजून महत्वाचा विषय आहे, जे बोंड आळी येते ना त्याच्यामुळे बोंड सडत नाही. हे जे बोंडसड आहे की नाही, सडल्यानंतर येणारी आळी ती बॅक्टेरियाची आळी म्हणतो आपण त्याला, बुरशीमुळे जे आलेली आळी आहे. समजा जसं एखादा टिफिनचा डबा आपण शेतात नेऊन पॅक केला आणि त्यात कुठलं पतंग जाऊन आळी टाकत नाही, पण ते फोडल्यानंतर चार पाच दिवसात त्याच्या आळ्या बघायला मिळतात, तसं आहे.
आले
आणि याच्यात जे सरकी तयार व्हायली पस्तीस चाळीस दिवसाला तयार व्हायली, तरी आपण दहा दिवस पकडलं तरी दहा दिवस आळी उपाशी राहू शकते का? नाही राहत, मरण जाईल ना उपाशी राहून.
उपाशी राहू शकत. हो.